नेवासा शहराच्या पूर्वेस नेवासाफाटा रोडवर असलेल्या जागृत अशा पावन गणपती मंदिरामध्ये शनिवारी पुष्पवृष्टी करून गणेश जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गणरायाच्या जयघोषानं परिसर दुमदुमला होता. पावन गणपती मंदिराचा पाचवा वर्धापन दिन व गणेश जयंतीच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन देवगड दत्तपीठाचे महंत राष्ट्रसंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांच्या प्रेरणेनं व संत सेवक हरिभक्तपरायण नारायण महाराज ससे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. गणेश जयंतीच्या निमित्तानं दीपक शिंदे यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचं पौरोहित्य भानस हिवरा येथील पुरोहित राजू राजूगुरू जोशी यांनी केलं. नवसाला पावणारा नेवाश न- नेवाशाचा पावन गणपती अशी ओळख या देवालयाची आहे. श्री पावन गणपती मंदिर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष advocate Sukhdev Wakhure, advocate Narendra Londhe, advocate Balasaheb Shinde यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. दुपारी बारा वाजता पुष्पवृष्टी व शंखनाद करत मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करत विघ्नहर्त्या गणरायाचा जन्मोत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. उपस्थित भाविकांना ओस्तवाल परिवाराच्या वतीनं साबुदाणा खिचडीचं प्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.